Welcome to my blog. आणि आजच्या डे टू आहे आमच्या फिरण्याचा. आणि आज आपण कुठं चाललो सांग, कुठं चाललो?
तारकली.
तारकली. तारकली मालवणला, मालवण कर,
हा हा पहिले एकदा तारकली, मग नंतर मला.
नंतर मालवणला जायचंय का? अं, तर आम्ही आता प्रवासात चालू आहे आणि एकदम सुंदर वातावरण झालेलं आहे. इकडं माझा नवरा आहे, ते केतन साहेब आहे हाफ चड्डीवाला. लगेच बीचचा बीचचे कपडे झाले अं, घात- घातलेले आहे.
इकडे बसले.
इकडे गणेश कुबेर आहे, कुबेर खजाना आहे यांच्याकडे. पैसे द्या. कुबेर आहे ना तुमचा खजाना आहे ना, दिले हे पैसे. मी आता चहा वाढील देते. बरं, तुम्हाला ट्रिप कडून काय अपेक्षा आहे सांगा.
मला ट्रिपला कोणी कशासाठी येत असतं? एन्जॉयमेंट.
आ- आणखी हा दोनच आहे का?
माझ्या बाळाची फर्स्ट ट्रिप आहे, त्यासाठी आलोय.
अं, तुम्हाला ह्या ट्रिप वरून काय व्हावं वाटतं, काय नाही व्हावं वाटतं?
मग काय अपेक्षा राहणार? पैसे खर्च नाही करावा वाटत जास्त.
फक्त आहे का?
हा हा.
बरं, चला साहेब, अं, तुम्हाला या ट्रिप मध्ये काय व्हावं वाटतं आणि काय नाही व्हावं वाटतं?
सगळंच व्हावं वाटतं, काही नाही असं वाटतच नाही काही व्हावं.
हा, बरं, एक गोष्ट अशी सांगा, तुम्हाला या ट्रिप मध्ये एन्जॉय करायची आहे आणि एक गोष्ट ती नाही व्हायला पाहिजे. समजला माझा प्रश्न?
भांडण भांडणं व्हायला नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट भांडणं जरूर व्हायला पाहिजे.
हम्म. हो. First thing you want or
काल तू काल तू तुझ्या नवऱ्याला आणलं होतं. आज तीच आज तीच अपेक्षा.
काय पण काय पण बोलू लागले, काय पण बोलू लागले.
आज तीच
नाही, cut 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 cut. काय पण बोलू लागले. केतन साहेब, तुम्ही सांगा, एक गोष्ट काय व्हायला पाहिजे आणि एक गोष्ट काय नाही व्हायला पाहिजे.
मला मला काय नाही, बाकी मला फक्त संध्याकाळी रोज रेड लेबल प्यायला प्यायला पाहिजे.
कोणाचं काय कोणाचं काय
रेड लेबल
रोज गणेश कुमारला हाणला पाहिजे.
नाही नाही ते माणूस.
पिऊन.
अरे इथं पाणी
बर, तुमच्या मंडळ्या कुठे गेल्या?
एक पाणी बॉटल
झोपल्या.
झोपल्या का? जाऊ द्या. सेंद्रिय गुळाचा द्या, पंधरा रुपये वाला, दहा वाला नाही पाहिजे मला.
ब्रँड लागतो म्हणा आपल्याला.
मला सेंद्रिय गुळाचाच लागतो.
बनवायला घंटा लागत आहे का?
चहा पिया मग मळमळ नाही होणार.
ब्लॅक आहे का नाही विचार काळा त्याला मळमळ
पाणी बॉटल घ्या की रे.
आणि घेतो ना.
रिअल आहे बरं.
टेक्नॉलॉजी.
हं, हं.
अली बाबा चायनीज चोर.
खुलजा सिम सिम, खुलजा सिम सिम.
काय घ्या ना,
हा, चहा तर प्या ना. आहे का नाही भारी
एक कमी, एक चहा कमी, एक.
अजून दो तुम्हाला घ्यायचं ना एक एक चहा द्या अजून.
तुम्ही हे कोण असं आपण चहा पे म्हणलं की पित नाही आणि नको एक काम पे ना गा आयुर्वेदिक ओके, जा अर्धी आजारी कसा
डबा.
हे दोघं भाऊ भाऊ आहे, जुळे.
वर वर वरचा टाकायला लावलाय पांढरा.
नाही नाही जिगर दोस्त आहे जिगर दोस्त.
बँडवाले बँडवाले.
टाटा. चष्मा चष्मा चष्मा.
चष्मा बारीतला चष्मा आहे तो.
हा.
दोघांचा आठशेच आहे.
आमच्या इथे सगळ्या बँडच्या सुपाऱ्या स्वीकारल्या जातील.
हम्म.
कॉन्टॅक्ट.
अरे फोटो नाही सांगा.
हे बँड फोडन ते आणि नाही का ते बोकडा असतं एक.
कोण? फोटो. अरे मी जात होतो पोरांबरोबर.
पन्नास रुपये.
हा पन्नास रुपये द्यायचं ते घंटा दोन घंटे वाजवायला. आपलं खोळखोळे घेऊन. अरे सगळं टिपलेलं अजून पण खोळखोळे दिलं का वाजले
यांनी खरंच लय दुःखातले दिवस काढले ना. कसं सांगते जसं काय आम्ही खूपच अं,
मळमळ.
नाही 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 मग एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न.
नाही नाही, प्रश्न नाही, उत्तर नाही, मला काहीच येत नाही.
अरे बोला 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 काहीतरी.
बोला बोला. एक प्रश्न, एक प्रश्न तुम्हाला
नाही, खरंच जे
नाही नाही काही
काय पाहिजे, काय पाहिजे?
चालू आहे ते एक नंबर चालू आहे सगळं, बस.
नाही, आम्हाला काहीच बोलायची इच्छा नाही.
काय मोबाईल काढला का गप्प बसू देत, असे असे बडबड करते का काय सांगाव.